news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. ahmednagar जिल्हा आणि सत्र न्यायालयातील वकील सविता बोठेपाटील यांची नोटरी पब्लिकपदी निवड झाली आहे. केंद्र सरकारच्या विधी आणि न्याय खात्यानं नुकतीच नोटरी नियुक्तीची यादी जाहीर केली, ज्यामध्ये भारत सरकारद्वारे महाराष्ट्र राज्यात नोटरीपदी ॲडव्होकेट बोठेपाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिक्षणाची प्रचंड ओढ असलेल्या बोठेपाटील यांनी न्यू लॉ कॉलेज Ahmednagar मधून LLBचं शिक्षण पूर्ण केलं व बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथून कायद्यामधील पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून LLM ही पदवी प्राप्त केली. तसेच 2 विषयात MA, D pharm आणि M Phil अशा अनेक पदव्या देखील त्यांच्याकडे आहेत. त्या ज्येष्ठ शिवसेना नेते भाऊसाहेब गोरे यांच्या कन्या आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.